ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. हेमा शेळके म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. अकलूजच्या आहेत त्या. आणि तर हेमाताई म्हणत होत्या, मी आता बोरिवलीला राहते आणि माझं माहेर अकलूज आहे म्हणतात त्या. तर बोरिवलीत म्हणतात ज्या वेळेला मी आले त्यावेळेपासून मी आईंच्या मार्गात आले, म्हणजे लग्न झाल्यानंतर मी आईंच्या मार्गात आले. गेली 7 वर्ष झालं मी आईंच्या मार्गात आहे म्हणतात. म्हणजे लग्न झाल्यानंतरसुद्धा 2 वर्ष लागली म्हणतात मला आईंच्या मार्गामध्ये यायला. घरचे सगळे सासरचे आधीपासून आईंच्या मार्गातले आहेत सगळेजण. आणि तेवढी मी काही नास्तिक होते असं पण नाही, किंवा खूप जास्त देवाचं करणाऱ्यातली होते असं पण नाही. मी करायची असं मोजकं, जे आता आपण म्हणतोय मार्गशीर्ष वगैरे हे उपवास म्हणा, किंवा आपलं काही ह्याच्यातले दुर्गा मातेचं वगैरे नवरात्रीतले वगैरे हे असे उपवास मी करायची. म्हणजे नवरात्रीतले त्या म्हणतात की मी पहिला आणि शेवटचा असं करायची माहेरी असताना. त्याच्यानंतर आपले मार्गशीर्षातले उपवास करायची असे हे. पण आईंचं कधी नव्हतं आमच्या घरी. तर माझ्या सासरी आईंचं खूप करतात म्हणतात, माझ्या सासूबाई करतात, दीर वगैरे करतात, त्याच्यानंतर माझे मिस्टर करतात, सगळे आईंच्या मार्गातले आहेत म्हणतात. हां, आणि सॉरी <laughs> हा जो टॉप आहे तो म्हणजे ताईंनी, रुपाली ताईमध्ये आलेल्या मी बोललेले होते व्हिडिओमध्ये, तर त्यांनी तो मला वाढदिवसादिवशी मला घालण्यासाठी घेतलेला होता. आणि त्यांनी एक साडी घेतलेली होती, मी सांगितलेलं होतं गिफ्ट त्यांनी दिलेले. तर मी तो म्हणजे मी असंच बघूया तरी म्हटलं, आणि मी घातल्यावर मला असं वाटलं असू दे, आज अजून 4-5 दिवस आहेत वाढदिवसाला, तर असू दे म्हणून मी घातलं आहे. ताई म्हणतील काही विचित्र आहे, मी दिलेला टॉप वाढदिवसा दिवशी घाल म्हणून, आणि हिनं आजच घातला आहे. तर मी त्यांची साडी जी आहे ती मी त्या दिवशी हे करेन. पण मी हा जो टॉप आहे तो त्यांनी दिलेला आहे. म्हणजे ताई जर व्हिडिओ बघायला लागला तर म्हणणार अरे हा तर टॉप तोच दिसतोय जो मी घेतला आहे, हिला मी वाढदिवसा दिवशी घालण्यासाठी दिलेला आणि हिनं आजच घालून बसल्या. तर ते सांगावं म्हटलं की मला, मी असंच म्हटलं बघूया कसं वाटतंय, आणि मी घातल्यावर असं म्हटलं असू दे आपण आजच घालू, त्याला काय होतंय. तर सॉरी ताई, आज मी घातलेला आहे. तर मी वाढदिवसा दिवशी पण परत मी घालेन, व्हिडिओ झाला की मी परत तो काढून ठेवणार आणि वाढदिवसा दिवशी पण फुल म्हणजे व्हिडिओ त्याच्यावरती करून हे करेन. तर म्हटलं ताईंनी बघितला व्हिडिओ तर म्हणतील हिनं असं का केलं आहे, तर ते नको वाटायला म्हणून. तर अनुभवाकडे येते. तर हेमाताई म्हणत होत्या की मी सासरी आल्यानंतर आईंच्या मार्गात आले. त्याच्यानंतर पण 2 वर्ष गेली मला आईंच्या मार्गात येण्यासाठी. मला असं वाटायचं काय बाबा हे म्हणजे दीड-दीड तास भजनं करत बसतात, घरची कामं सगळी सोडतात. त्या वेळेत काही काम असलं तरी पण माझ्या सासूबाई काय करायच्या, त्या वेळेत समजा एखादं काम झालेलं नसलं ते तसंच पडू द्यायच्या, त्या हे करायच्या नाहीत. त्यांना मंदिरात वगैरे काही जाणं वगैरे कधीच झालं नाही म्हणतात त्या सासूबाईंना मंदिरात वगैरे. का तर माझे एक दीर जे होते म्हणतात, म्हणजे तिघं भाऊ-भाऊ आहेत. एक दीर जे होते ते पूर्ण ॲबनॉर्मल आपण म्हणतो ना, अपंगच असल्यासारखं पूर्ण होतं. त्यांचं सगळं करावं लागायचं. म्हणजे आमच्या लग्नाच्या आधी एक 8-10 वर्षापूर्वी ते वारले म्हणतात. मग नाहीतर मग ते सगळं त्यांना करावं लागायचं आणि मुलं मोठी होत गेली तसे गुडघे साथ देईना, त्यामुळं त्यांनी कधीही उपासना मंदिरात जाऊन केली नाही म्हणतात. कायम ती त्यांची उपासना घरीच झाली म्हणतात. आता कधी मंदिरात वगैरे नाही. अनुग्रहाला बेळगावला गेलेलं सासूबाई त्या, त्याच्यानंतर म्हणतात फक्त एकदा का दोनदा बेळगावला पण गेलेल्या होत्या. पण सेवा मात्र कधीही घरातनं सुटली नाही. जरी मंदिरात जाणं झालं नाही त्यांना, तरी पण घरातून कधीही त्यांची सेवा सुटली नाही म्हणतात. आणि त्यांना म्हणजे गुडघ्यांचा वगैरे त्रास असला तरीसुद्धा माझ्या सासूबाई कधीही सोफ्यावर बसून किंवा कधीही ह्याच्यावर बसून, बेडवर बसून त्यांनी उपासना केली आहे मला आठवत नाही म्हणतात. त्या गुडघे दुखतात करतात तरी पण त्या खालीच बसून उपासना करतात म्हणतात. असं कधीही आपण जरा दुखायला लागलं, हे करायला लागलं तर आपण ह्याच्यावरती बसतोय म्हणतात, सोफ्यावरती. त्या म्हणतात आईने मला तेवढी ताकद दिलेली आहे की म्हणजे कितीही झालं तरीसुद्धा मला बसता उठता येणार शेवटपर्यंत. जरी मला आता दुखत असेल, हे होत असेल तरीसुद्धा शेवटपर्यंत मला बसता उठता येणार. असं कधीही नाही होणार की मी उपासनेला खाली नाही बसू शकणार, मला खुर्चीवर बसायला लागेल किंवा सोफ्यावर बसायला लागेल. एवढा त्यांचा दृढ विश्वास आहे म्हणतात त्या. आणि त्रास झाला म्हणून कधी फारच दुखतंय असं म्हणून झोपलेलं इतक्या वर्षात मी त्यांना कधीही बघितलं नाही म्हणतात. त्या म्हणतात माझं दुखतंय दुखतंय, पण तरीसुद्धा त्या काम करत असतात, काम करताना नामस्मरण करत असतात, काम करताना भजनं गुणगुणत असतात किंवा काहीही जे करत असतील त्याच्यात आईंच्या विषयी त्या बोलत असतात. मी म्हणायची इतकं हे त्रासात ह्यांनी दिवस काढले. म्हणजे त्यांच्या जे माझे दीर होते, जे अपंग वगैरे होते, तर त्यांच्याबरोबर त्यांचं खूप हाल झालं. आमच्या लग्नाच्या आधी 8-10 वर्षापूर्वी ते गेले, पण तोपर्यंत त्यांचं खूप म्हणजे अगदी लहान मुलासारखं त्यांचं होतं म्हणलं, ते सगळं त्यांना करावं लागत होतं. पैशाच्या बाबतीत जरी काही कमतरता नसली तरीसुद्धा म्हणतात त्या जे आपण म्हणतो ना फिजिकली, ते खूप त्यांना त्रास होता म्हणल्या. म्हणजे एवढ्या मुलांचं करायचं, 3-3 मुलं, त्यांचं करायचं. त्यातला एक असा मुलगा. त्याच्यानंतर माझे सासरे फार स्वभावानं कडक, अजूनही कडक आहेत ते. पण तरुणपणात खूपच जास्त ते हे होते म्हणतात. माणसं म्हातारी झाल्यानंतर त्या म्हणत होत्या, माणसं म्हातारी होतात तशी ती जास्त चिडचिडी होतात. पण सासरे माझे उलटं झालं म्हणतात, की जसं-जसं वय वाढत गेलं तसं-तसं ते थोडे शांत शांत होत आले. आणि त्या तरुणपणी त्यांनी पण खूप सासूबाईंना आईंच्या मार्गात असतानाही, आईंच्या मार्गात होते ते पण, तरीसुद्धा म्हणजे त्यांचा स्वभाव फार चिडचिडा आणि त्यांना जिथल्या तिथं सगळं लागायचं. मग त्यांच्या मागं पळायचं. त्यांच्या सासूबाई पण होत्या, सगळे एकत्र फॅमिली होती. तर ते त्या म्हणतात खूप सासूबाईंनी त्रासात दिवस काढले, पण त्यांनी कधी आईंकडं असं हे केलं नाही. त्यामुळं त्यांना म्हणजे ताकद सगळ्या गोष्टींची मिळत गेली. कधी आईंकडं त्यांनी तक्रार नाही केली. जे माझे भोग आहेत प्रारब्धाचे ते माझ्या आहेत असं म्हणून त्या सगळे भोग भोगत गेल्या. पण उपासना त्यांनी कधीही नाही सोडली आणि त्यामुळं मुलांचं चांगलं झालं. एक मुलगा तसा होता, पण कितीही काही विचार केला तर असं म्हणावं लागेल म्हणतात की मुक्तता झाली त्यांची पण आणि आई-वडिलांची पण. का तर असं जीवन जगण्यापेक्षा हां, आपलं मूल आहे म्हटल्यावर त्यांना वाटणार की जगलं पाहिजे आणि कसंही कितीही त्रास झाला तर ते जगवणार, त्यांनी जगवलं. पण त्यांना त्रास होत होता, मग किती त्रास म्हणून आईंनी कदाचित त्यांना हे दिलं असेल म्हणतात, त्यातनं मुक्तता केली असेल त्यांची पण. आणि ते गेल्यानंतर मग मात्र दीर गेल्यानंतर मात्र ताई म्हणत होत्या, सासूबाईंना थोडासा विसावा झाला, पण त्यांना कामाची सवय आहे खूप जास्त. खूप जास्त सवय आहे म्हणण्यापेक्षा आईंनी त्यांना ती ताकद दिलेली आहे म्हणतात. मला त्यांच्याकडं बघितलं तर आश्चर्य वाटतंय म्हणतात, इतक्या लगबगीनं त्या सगळी कामं करतात. पण भजनाच्या वेळेत समजा एखादं काम राहिलेलं असलं तर त्या तिथंच टाकतात म्हणतात, नाहीत करत ते. कितीही महत्त्वाचं असू दे, घरच्यांच्या उपयोगाचं असू दे, नाहीतर घरच्यांना पाहिजे असू दे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही करू शकताय. <laughs> एवढं हे असतंय की भजनाच्या वेळेत त्या कुठलंही काम करत नाहीत, 1.5 तास बसतात. मी म्हणायची एवढं दुखतात गुडघे, 1.5 तास बसायचं म्हणजे काय मस्करी आहे का, काय हे असलं. पण मला आज कळतंय की ती ताकद त्यांना आईंमुळं, मला आठवत नाही म्हणतात, माझ्या लग्नापासून मी बघते माझ्या सासूबाईंना, मी 6ला उठते, पण त्यांचं असं कधी त्यांनी नाही म्हटलं की सून आहे बाबा आता तू उठलं पाहिजेस माझ्या आधी आणि केलं पाहिजे. नाही, त्या 5ला त्यांचा आधीचा नेम आहे, त्या 5लाच उठतात म्हणतात. अजूनही कितीही पावसाळा असू दे, उन्हाळा असू दे, हिवाळा असू दे, कितीही काही असू दे, 5ला उठतात म्हणतात, 6 वाजेपर्यंत त्यांनी सगळं अंगण हे ते घर सगळं झाडून करून, आंघोळ करून त्यांनी पूजा वगैरे केलेली असते, पीठ मळलेलं असतं, तेवढं सगळ्या ह्याच्यामध्ये 6 वाजेपर्यंत तेवढं सगळं त्या करतात म्हणतात. इतक्या लगबगीनं म्हणजे त्यांचं सगळं चाललेलं असतं. सगळी पूजा वगैरे आणि देव वगैरे सगळे स्नान घालून म्हणजे की त्या किती पटपट करत असतील म्हणतात. सगळ्या एवढ्या खोल्या आमच्या त्या 3 BHK आहे म्हणतात. आमची बेडरूम सोडली तर बाकीच्या सगळ्या, का तर आम्ही झोपलेलो असतो त्या डिस्टर्ब नाही तर करत. पण बाकीच्या सगळ्या खोल्या ज्या आहेत, माझे दीर पण इथं नसतात म्हणतात, ते बाहेर देशामध्ये असतात. तर त्यामुळं बाकीच्या ज्या खोल्या आहेत त्या सगळ्या लोटून काढून, झाडून काढून, पुसून काढून, आंघोळ करून, पूजा करून, पीठ मळून त्या 6 वाजेपर्यंत रेडी असतात म्हणतात. मला आश्चर्य वाटतंय त्यांचं कामाची म्हणजे एवढ्या वेळात, का तर 60 क्रॉस आहे म्हणतात त्या, तरीसुद्धा कामाची त्यांची लगबग बघितली, ते करणं बघितलं की मला आश्चर्य वाटतंय म्हणतात त्यांच्याकडे बघून. आणि चपात्यासुद्धा त्या करतात. मग हे सगळं त्यांना आईंचा हे आहे म्हणतात, आशीर्वाद आहे. आपण म्हणतोय त्यांच्या हातात अन्नपूर्णा आहे म्हणतात आणि पायात लक्ष्मी आहे माझ्या सासूबाईंच्या, असं त्या म्हणत होत्या. आणि हे सगळं आईंच्या कृपेवर आहे. त्या स्वतः बोलतात म्हणतात की हे सगळं जे आहे माझ्याकडे बघून जे लोकांना कौतुक वाटतंय किंवा माझ्याकडे बघून, आणि इतकं हे असूनसुद्धा त्यांना सगळं येतंय म्हणतात. ते स्वतःचे ड्रेस जे आहेत त्या त्या स्वतः शिवतात म्हणतात. माझेसुद्धा इतके सुंदर सुंदर त्यांनी ब्लाऊज शिवलेले आहेत म्हणतात. त्यांच्याकडे सगळी कला आहे. विणकामसुद्धा इतकं छान, म्हणजे त्यांनी स्वेटर वगैरे इतकी सुंदर सुंदर विणलेली आहेत आणि ती सगळी स्वेटर विणताना ती भजनं म्हणत ते विणतात म्हणतात. त्यामुळे इतकं कौतुक वाटतंय मला म्हणतात. म्हणजे सासू आहे माझी, पण त्यांचं मला फार कौतुक आहे म्हणतात. आणि कधीही सून आहे म्हणून चला आता आपण तिच्यावर टाकून बसू आपण निवांत, असं कधीही नाही म्हणतात. माझ्या नवऱ्यापेक्षा जास्त मला माझ्या सासूचं कौतुक आहे म्हणतात. म्हणजे मुलं पण एवढी चांगली घडवली की म्हणजे जे खूप चांगल्या रीतीनं कमवू शकतात, खूप चांगल्या रीतीनं घर सांभाळू शकतात, अशा पद्धतीनं मुलांना पण घडवलं त्यांनी. त्यांनी स्वतःचं एवढे खाष्ट माझे सासरे असताना त्यांच्यासोबत संसार कसा केला का तर अजून म्हणजे आता सगळेजण म्हणतात की पप्पा शांत आलेले आहेत, असं सासरे शांत आलेले आहेत असं सगळेजण म्हणतात म्हणला, पण त्यांचा आत्ताचा स्वभाव बघितल्यानंतर सुद्धा मला असं वाटतं ह्या माणसासोबत ह्यांनी म्हणतात आत्ता शांत आलेत, मग हे आधी होते तरी कसे होते. तर तशा माणसासोबत त्यांनी अगदी व्यवस्थित संसार करून एवढ्या सगळ्या कला शिकल्या त्यांनी, म्हणजे एवढं सगळं ते करत होते. त्यांनी आधीचे सुद्धा विणकामं वगैरे मला दाखवलेली आहेत म्हणल्या. मुलांना लहान असताना म्हणजे ते जे हे होतं त्यांचे माझे दीर जे होते म्हणतात, ते तशा अवस्थेत असताना त्यांचं सगळं करत असताना सगळं त्यांनी ते काय असं हे नव्हते म्हणले, खूप त्यांचा त्रास होता त्यांना. आणि तर त्याच्या ह्याच्यातनं सुद्धा त्या मुलांना सगळ्यांना स्वेटर वगैरे त्यांनी कधी विकत आणली नव्हती. काय बाबा आपला नवरा एवढा कमवतो, एवढा पैसा आहे, कशाला आपल्याला आणू देत विकत, असं एखादी म्हणली असती. पण त्यांनी अगदी छोट्या वयापासून मुलांची स्वेटर विणलेली मला दाखवलेली आहेत म्हणल्या. इतकी सुंदर की आपण दुकानातनं आणलेली स्वेटरसुद्धा त्याच्यापुढं फिकी पडतील. आणि हे सगळं करताना मी नामस्मरण आणि भजनं करत केलेले आहेत, त्यामुळे ते इतकं इतकं सुंदर हे झालेलं आहे असं त्या म्हणतात. असं सासूबाई म्हणतात, असं ताई सांगत होत्या. पण तुम्हाला खरं सांगू म्हणल्या, माझ्या घरातून आत येताना ते घराचं ते सगळं घराला जे ज्या पद्धतीनं त्यांनी सजवलेलं आहे किंवा जे जे आणि खूप छान अशा शोच्या वस्तू वगैरे त्या बनवतात म्हणतात. इतकं वय असूनसुद्धा त्या फार वेगवेगळ्या गोष्टी करतात आणि वाचनसुद्धा खूप जास्त आहे म्हणतात त्यांचं. आणि इतकं हे झालं, फक्त त्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे, पण म्हणतात त्यांना अजूनसुद्धा इतके चष्मा नाही म्हणतात त्यांना. मला आश्चर्य वाटलं. म्हणजे वाचन पण करतात म्हणतात, तास-तास दीड-दीड तास वाचन पण करतात त्या म्हणतात. असं वेळ मिळाला ना, एकदा वाचायला बसल्या म्हणजे रोजच्या रोज तास दीड तास करतात असं नाही, पण असं बसल्या ना, समजा एखाद्या वेळेस त्यांना वेळ असेल आणि वाचायला बसल्या, कुठलंही पुस्तक घेतात वगैरे आणि इतकं सुंदर बोलतात म्हणतात की मला आश्चर्य वाटतंय की मग हे सगळं जे आहे त्या प्रत्येक वेळेला म्हणतात जे तुम्हाला कौतुक वाटतंय ते सगळं आईंनी दिलेलं आहे. असं नाही आहे हे मी म्हणजे माझं कर्तृत्व आहे, हे हे आईंनी माझ्यावर केलेली कृपा आहे. तर मला खूप आश्चर्य वाटायचं आधी की एवढ्या कामातून एवढं हे करून भजनाच्या वेळेला एवढं हे गुडघेदुखी असताना काय हे करतात. पण त्यांच्या कलागुण, त्यांचा आईंवरचा विश्वास, मग मला नंतर नंतर कळायला लागलं की हे जे आहे खरंच ह्यांना आईंनी बहाल केलेल्या गोष्टी आहेत या. त्यांच्या हातात असणारी अन्नपूर्णा, स्वयंपाक इतका सुंदर करणं, विणकाम इतकं सुंदर करणं, शोच्या वस्तू बनवणं, वाचन पण इतकं छान, किती म्हणजे मला खरंच मला असं वाटायचं, बऱ्याच वेळेला वाटायचं, अजूनही कधी कधी वाटतंय म्हणतात, शेवटी आई ती आई असते, ते ती गोष्ट वेगळी, पण मला असं वाटायचं की ह्या माझ्या आई का नाही आहेत, म्हणजे मी ह्यांच्या पोटाला यायला पाहिजे होते, मी किती हुशार झाले असते, असं मला आजही वाटतंय म्हणतात.
पण माझी आई पण म्हणजे मला प्रेमच आहे असं म्हणत होत्या त्या. पण तरीसुद्धा मला ही गोष्ट खूप आवर्जून सांगावी वाटेल म्हणतात त्या, की माझ्या आईपेक्षा खूप जास्त सासूबाई माझ्या हुशार आहेत. आईंनी त्यांना तेवढं क्रिएटिव्ह केलेलं आहे. आईंनी त्यांना तेवढा हे केलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, एखाद्या माणसाचा ऑरा इतका हे असतो, जबरदस्त असतो, की पुढच्या माणसाला ते अगदी म्हणजे पुढचं माणूस त्याच्या प्रेमात पडलं पाहिजे. तसं त्यांचं आहे म्हणतात. कुणीही यावं, शेजारी वगैरे त्यांच्या त्यांच्या बरोबरीच्या लेडीज मी बघतात, सुनांच्या जीवावर बसून खातात. त्यांनी कधीही, "बाई तू मला करून घाल आणि मग मी खाते. ते तुझ्या वेळेत तू पटकन येणं आणि तू करणं, तू केलंस तर मी ते खाईन, पण मी तुझ्यावरच डिपेंड राहीन असं नाही. मी माझ्यासाठी, माझ्या नवऱ्यासाठी मी करून घेईन. तुमचं पाहिजे तर दोघांचं नंतर करा, मला काही हरकत नाही. पण आपलं जेवण, आपल्या जेवणाच्या वेळा वगैरे सगळं आणि अप टू डेट ते व्यवस्थित पाळतात म्हणतात. सगळं ते जिथल्या तिथं हे करतात. पण भजनाच्या वेळेत मात्र एखादं काहीतरी राहिलेलं असलं, तर त्या कुणालाही काहीही म्हणजे कॉपरेट करायला जात नाहीत. ते तुमचं तुम्ही बघा, त्या वेळेत काही हे नाही. आणि हे सगळं जे आहे ते सगळं आईंच्या कृपेवर. आमचं घर म्हणा, आमच्या घरातली ती जी पॉझिटिव्हिटी आहे, जी सकारात्मकता आमच्या घरात वास करते, ती सगळी माझ्या सासूबाईंच्या त्या म्हणतात नामस्मरणामुळं आणि त्यांच्या सेवेमुळं, त्यांच्या उपासनेमुळं आहे म्हणतात. आणि त्यांना कधीही म्हणजे माझं लग्न झालं आहे, तसं त्यांना कधीही मला असं वाईट दृष्टीनं बघावं किंवा असंच त्यांनी केलं आणि तसंच केलं, असं कधी रागानं, मला सासऱ्यांचा बऱ्याच वेळेला राग येतो म्हणतात. म्हणजे मोस्टली असं असतं की घरात सासू-सुनेचे जास्तीत जास्त वाद असतात आणि त्यांच्याबद्दल मतभेद असतात. पण तसं मला कधी सासूबाईंबद्दल कधीच आजपर्यंत झालं नाही म्हणतात. पण सासऱ्यांबद्दल अधूनमधून होतंय, ते सगळ्या घरच्या सगळ्यांचंच हे होतंय. आणि ते सॉरी पण म्हणतात बरं का, म्हणतात की आईंच्या मार्गात असल्यामुळं तो एक गुण आहे म्हणतात त्यांच्याकडं. त्यांना माहिती आहे की आपला स्वभाव थोडासा विचित्र आहे आणि आपल्याला पटकन राग येतो. ते नंतर सॉरी पण म्हणतात, पण तोपर्यंत पुढच्या माणसाला खूप त्रास देऊन रिकामे झालेले असतात म्हणतात. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणतात, हे सगळे अनुभवच आहेत म्हणतात, की सासूबाईंची ही जी म्हणजे त्यांच्याकडं बघितल्यानंतर माणसाला जे आपण म्हणतोय ह्या व्यक्तीचा ऑरा फार स्ट्रॉंग आहे, ह्या व्यक्तीचं म्हणजे आपण म्हणतोय ह्या व्यक्तीमध्ये पॉझिटिव्हिटी जी आहे, सकारात्मकता जी आहे, ती खूप म्हणजे नेक्स्ट लेवलची आहे म्हणतात.
ते जे आपण म्हणतोय ना, हा सगळा म्हणतात त्यांच्या उपासनेचा परिणाम आहे. आणि त्यांच्या मैत्रिणी वगैरे येतात म्हणतात अधूनमधून. त्यांच्या मैत्रिणी वगैरे जरी आल्या तरी त्यांच्या मैत्रिणी म्हणजे फार थकलेल्या वाटतात. माझ्या सासूबाईंकडं कधी मी इतके वर्ष त्यांना बघते म्हणतात, कधी त्या असं खूप आळस आलाय बाबा आज नको झोपून टाकू असं कधीही त्या आजपर्यंत नाही आहे म्हणतात. मी इतकी स्तुती करते ना, हे सगळं आईंनी बहाल केलंय त्यांना म्हणतात. हा अनुभव आहे त्यांचा स्वतःचा, हे मी सांगायला लागले असं म्हणत होत्या ताई. आणि त्याच्यानंतर मी हे खूप कौतुक करायचे म्हणतात. तरी 2 वर्ष मला असं वाटायचं नाही की हे आईंनी त्यांना बहाल केले. आज मी म्हणते ह्या सगळ्या गोष्टी आईंनी त्यांना दिलेल्या आहेत. पण मला त्यावेळेला वाटायचं नाही म्हणतात सुरुवातीला की आईंनी त्यांना हे दिलेलं आहे म्हणून. तर म्हणतात 2 वर्ष तर मी म्हणायची की ह्यांच्यातच उपजत आहेत ह्या गोष्टी. आणि 2 वर्ष त्या मला अधूनमधून म्हणायच्या, असं काही रोज मला त्या पाठीमागं लागायच्या ना, अगं कर ना, कर ना, कर ना आईंचं, असं कधीच नाही करायच्या. त्या अधूनमधून म्हणायच्या, हे कर, खूप छान आहे, आयुष्य घडवणाऱ्या गोष्टी आहेत, नाहीतर तुझ्या नवऱ्यानं केल्या नसत्या किंवा आम्ही पण नसतं केलं. माझं मी जे आहे आज किंवा माझा संसारात जे पण आहे आज, ते सगळं आईंमुळं आहे, असं त्या कायम म्हणायच्या म्हटल्या. आणि त्यामुळं मला असं वाटतं की माझ्या सुनांनी पण केलं पाहिजे. तर मला असं वाटायचं मी करते हो आई, जर मला असं करू वाटलं तर मी करते, मला असं म्हणजे नाही करू वाटलं तर उगीच जोर जबरदस्ती काय करून उपयोग आहे असं. मग त्या पण म्हणायच्या ठीक आहे, तुला मनात येईल त्यावेळेला कर. 2 वर्ष ज्या वेळेला झाली लग्नाला त्यावेळेला मला मणक्याचा त्रास व्हायला लागला म्हणल्या. तर त्यावेळेला खूप जास्त म्हणजे ते वजनं वगैरे लावतात ना, त्या पद्धतीनं पण मला लावली गेली म्हणतात. आणि सासूबाई माझ्या हसायच्या, बाई आम्ही एवढं वय झालं आम्हाला कधी नाही वजनं लावायला लागली तुमच्या वयात, आणि हे काय तुमचं विचित्रपणा, असं त्या बोलायच्या म्हणल्या. आणि त्या काय टोमणे वगैरे नाही म्हणायच्या, हसत हसत बोलायच्या वगैरे. आणि मग म्हणतात मला म्हणायच्या, बघ हे असे प्रकार नको व्हायला, म्हणून तू काय कर, हे करत जा, म्हणजे आईंचं थोडं करत जा, असे प्रकार कमी होतील. तर मी म्हणायची, मग तुमचे गुडघे का नाही आई बरं करत, तुमचे पण गुडघे दुखतात. अगं आमचं वय झालं आता, त्या म्हणायच्या. ते थोडंफार चालू राहणार ते वयानुसार, पण तुमचं वय काय आणि ह्या वयात तुम्हाला असं जर होत असेल तर काय उपयोग, असं त्या म्हणायच्या. आणि मला खूप जास्त त्रास व्हायला लागल्यावर मी एक दिवशी म्हटलं, आई बरं करतील का हो हे? तर मी त्या म्हटल्या, ए बाई मी काही जबाबदारी घेत नाही, तू आईंशी बोल, आईंनी काही माझा मक्ता घेतला नाही हे करा म्हटलं की करायला, किंवा आई काय म्हणजे माझ्या गुलाम नाही आहेत, मी आईंची गुलाम आहे, मला काही माहिती नाही आई बरं करतील का नाही, तू आईंना बोल, आई मी उपासना करते, माझं बरं करा, आई तुझी जबाबदारी घ्यायची का नाही ते त्यांचा त्यांनी ठरवतील.
तर मी म्हटलं बरं ठीक आहे, पण का मी सुरुवातीला काय काय करू? तर आई त्या म्हटल्या तुला बघ जास्त बसायचं पण होत नाही म्हणतात, तर बालोपासना करेन, असं नेम कर काहीतरी, बालोपासना करेन आणि नामस्मरण पण करायला लागेल. तर का नामस्मरण थोडं थोडं कर, सकाळी एक 10-15 मिनटं कर, 10-15 मिनटं कर सॉरी, आणि संध्याकाळी एक 10-15 मिनटं कर, असं काहीतरी कर, असं बोलल्या म्हणतात सासूबाई. आणि मग मी ठरवलं ठीक आहे. आणि मग मी त्या पद्धतीनं बोलले आणि तुम्हाला सांगू म्हणतात महिना दीड महिन्याच्या आत माझं ते त्रास कमी झाला म्हणला, दुखायचं वगैरे, आणि मला खूप चांगलं बेटर वाटायला लागलं. आणि मग मी उपासनेला सुरुवात केली म्हणतात. आणि त्याच्यानंतर मला आजपर्यंत कधीच नाही, परत कधीच मला त्रास तो झाला नाही म्हणतात. इवन म्हणजे डिलिव्हरी वगैरे त्या काळात सुद्धा मला ह्या गोष्टींचा काहीही त्रास झाला नाही म्हणतात. माझी डिलिव्हरी सुद्धा म्हणजे सासूबाईंच्या वागण्याकडं बघून मी स्वतःचं वागणं चेंज केलं म्हणतात. आणि ते पण आईंच्याच ती पण आईंचीच कृपा आहे म्हणतात, की एखादी व्यक्ती आपल्यासमोर अशी कायमस्वरूपी असणं की जिला बघून आपण सतत इन्स्पायर होत राहणं, तर ते बघूनच मी हे झाले म्हणतात. त्यांचं वागणं बघून मी इन्स्पायर होत गेले, स्वतःवर म्हणजे व्यवस्थित काम करत गेले आणि डिलिव्हरी वगैरे माझी नॉर्मल झाली, सगळं व्यवस्थित झालं म्हणतात आईंच्या कृपेनं. का तर ज्या वेळेला मी प्रेग्नेंट राहिले म्हणतात त्या वेळेपासून मी श्रीकृष्ण प्रताप वाचत होते. हा म्हणजे बऱ्याच भगिनींनी हे सांगितलेलं आहे श्रीकृष्ण प्रतापचं, पण त्यांनी आधी सांगितलेलं की श्रीकृष्ण प्रताप वाचन केल्यानंतर प्रेग्नेंट राहिले वगैरे असे अनुभव आहेत. पण ह्यांनी बोलल्या की मला तसं काही प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न नाही करावे लागले, पण प्रेग्नेंट राहिल्यानंतर मात्र डिलिव्हरी होऊपर्यंत श्रीकृष्ण प्रताप वाचन करत होते म्हणल्या मी. 2 वेळा माझं हे झालं म्हटलं वाचन तेवढ्या पूर्ण 9 महिन्यात, म्हणजे मी थोडं थोडं वाचायचे, असं काही खूप जास्त नाही असं. तर मग म्हटल्या हे सगळं म्हणजे ज्या वेळेला हे झालं आणि हा खूप मोठा अनुभव, हां म्हणजे मी काही ठरवलेलं नव्हतं की त्यांचा अनुभव हे करायचा, पण आज एकादशी आहे आणि मी त्यांचा अनुभव शेअर करायला बसले आणि त्यांचा मुलगासुद्धा एकादशी दिवशी झालेला आहे. तर त्या म्हणतात खूप जास्त म्हणजे ही माझ्या उपासनेची हे नव्हती म्हणतात, कृपा नव्हती म्हणतात, ही सासूबाईंच्या उपासनेची कृपा होती. म्हणजे त्यांच्याकडून झालेली उपासना त्यांच्या आणि माझ्या नवऱ्याकडून झालेली उपासना ती माझ्या मुलाला फळाला आली. माझा मुलगा एकादशी दिवशी झालेला आहे म्हणतात आणि खूप हुशार, म्हणजे इतकी चुनक आहे त्याच्यात म्हणतात की तो चुणूक असं सॉरी बोलल्या त्या. म्हणजे तो खूप जास्त शार्प आहे म्हणतात. कुठलीही गोष्ट लगेच तो घेतोय, लगेच म्हणजे कुठल्याही गोष्टीत त्याला सांगावं लागत नाही. म्हणजे मग ते खेळातलं असू दे, अभ्यासातलं असू दे, इतर काही कामांमधलं असू दे, म्हणजे ते सासूबाईंचेच गुण त्याच्यामध्ये उतरलेत असं म्हणतात त्या. आणि माणसांना अट्रॅक्ट करण्याची ताकद <chuckles> ती जी आहे, असं बोलतोय ना म्हणलं की माणसांनी प्रेमात पडलं पाहिजे. हे सेम ते म्हणजे सगळे सासूबाईंचे गुण त्याच्यात आलेले आहेत. जे आईंकरवी सासूबाईंना मिळालेले आहेत ते त्याला मिळालेले आहेत म्हणतात. त्यामुळं मुलगा पण खूप माझा हुशार आहे. मला कधीही असं म्हणावं लागलं नाही आजपर्यंत म्हणतात. आता म्हणजे एवढा मोठा मुलगा झाला आहे माझा, म्हणजे आता तर तो शाळेत जातो व्यवस्थित हे करतो, पण मला कधीही म्हणावं लागत नाही की आल्यावर बाबा हे शूज इथं काढ, ते सॉक्स फेकू नको, हे फेकू नको. मुलांचं खूप असतंय म्हणतात. माझ्या म्हणजे माझ्या दिरांच्या मुलाचं वगैरे मी बघते म्हणतात. पण सासूबाई माझ्या आसपास होत्या, ती एक पॉझिटिव्हिटी माझ्या आसपास होती, त्याच सारख्या माझ्या पाठीमागून फिरायच्या ते वगैरे. त्यामुळं मुलगा असा झालेला आहे म्हणतात त्या. आणि मला कधी सांगावं लागत नाही की अभ्यासाला बस रे, तो स्वतःच करून रिकामा झालेला असतो म्हणतात. म्हणजे मी त्या गोष्टीत म्हणजे उपासना हे खरं तर खूप कमी उपासना, पण आईनी खूप जास्त मला दिलं म्हणतात. इतकी सुंदर, इतकी सुशील सासू आणि इतका चांगला नवरा, इतकं म्हणजे सगळं फॅमिलीच एवढी छान आणि त्यांचे संस्कार ज्याच्यात उतरले असा मुलगा, हे सगळं मिळणं म्हणजे माझं कुठंतरी पुण्य असेल मागचं, की जे मला आईंच्या रूपानं खूप म्हणजे खूप जास्त भारी सगळं मिळालं म्हणतात आईंच्या कृपेनं. म्हणजे आई माझ्या आयुष्यात खूप वेळानं आल्या, पण खूप लवकर मला सगळं मिळालं. कारण कुठंतरी आधी मी आईंची भक्त असेन किंवा आईंची उपासना आधीच्या जन्मात कुठंतरी केलेली असेल, त्यामुळे ह्या जन्मातलं जरी मी माझ्याकडनं उपासना कमी झाली तरीसुद्धा माझ्यावर लवकर आईंची कृपा झाली म्हणतात. आणि कुठल्याही गोष्टीची कमतरता मला आयुष्यात कधी भासली नाही म्हणतात. सासूबाई असल्यामुळं सगळ्यात मोठा आधार आहे म्हणतात मला. जसं आपल्याला माहेरी आईचा आधार असतोय ना, मला कधी असं वाटलं नाही की मी सासरी राहते म्हणून. आज तागायत एखाद्या माणसाचं म्हणतात इतकं म्हणजे हे असतंय म्हणतात, त्यांची पुण्याई एवढी जास्त आहे म्हणतात की त्यांनी सुनेला कधी सून आहे असं वाटू दिलं नाही. अशी सुद्धा लोकं मी आता बाहेर जगातलं सगळ्यांचं ऐकते ना, सासू कधीच आई होऊ शकत नाही वगैरे असं जे ऐकते, मला कधी-कधी म्हणजे ह्या गोष्टी 99% बाहेर आता बघतोय आपण, माझ्या पण बहिणी आहेत, त्यांचं पण मी बघते, तर त्या त्या 99% गोष्टी आहेत म्हणतात, पण मी अपवाद आहे म्हणतात त्या गोष्टीसाठी. आणि हे सगळं आईंच्या कृपेवर, आमचं घर सगळं ते आईंच्या कृपेवर उभारलेलं आहे.
आईंच्या कृपेवर सगळ्या गोष्टी तिथल्या होत आहेत आणि उपासना इतक्या पवित्र मनानं तिथं घडत आहे माझ्या सासूबाईंची. त्यांनी कधी असं विचित्रपणा किंवा कुणाचं निंदा नालस्ती ह्या गोष्टी नाहीच म्हणतात. त्यांच्या स्वभावातच नाही आहे ते. काही हे करणं, नेहमी हसतमुख राहणं, मस्त मजा करणं, काहीतरी चेष्टा करणं, पण असं त्याच्यात कुत्सित भावना नसते. ही जी आहे ही सगळी आईंची कृपा त्यांच्यावर आहे आणि त्यामुळं ती कृपा घराला लाभलेली आहे म्हणतात. आणि आमचं सगळं आईंच्या कृपेवर आणि माझ्या सासूबाईंच्या आशीर्वादावर सगळं खूप छान आहे म्हणतात. आणि हे सांगण्याचा उद्देश पाठीमागचा की एवढ्या वर्षांची त्यांची तपश्चर्या होती, ती जी आज त्यांच्याकडं बघून जे आपल्याला जाणवतं आहे किंवा घराकडं बघून आमच्या जे जाणवतं आहे की काय भारी ही फॅमिली, हे जे जाणवतं आहे म्हणतात आमची पूर्ण फॅमिली एकत्र आल्यावर, तर ते सगळं माझ्या सासूबाईंचं हे आहे म्हणतात, त्यात वाटा आहे आणि त्यांच्या उपासनेचा सगळ्यात मोठा वाटा आहे म्हणतात ह्या गोष्टीमध्ये. तर असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.